बंधू भगिनींनो, धृष्टद्युम्नाचा आणि द्रौपदीचा जन्म एका तामसी प्रक्रियेतून जन्माला आला. द्रोणांतक पुत्र प्राप्ती करता म्हणून यज्ञ झाला आणि अग्नीनी ती तपश्चर्या मान्य करून ती दोन अपत्य पांचालाधिपती द्रुपदाला दिली. आता ही द्रुपद आणि द्रोण, आपलं धृष्टद्युम्न आणि द्रौपदी यांना बालपण मिळालं नाही आणि ज्वाला वर्णो घोर रूप हा अशा पद्धतीने तो प्रकट झाला आणि ती अतिशय सुंदर रूपाने प्रकट झाली, पण सर्वांना विनाशक पद्धतीनं संपवण्याकरता जन्माला आली असं भविष्यवाणी झाली. ऐन द्रौपदीच्या स्वयंवराच्या वेळेला धृष्टद्युम्नानी स्पर्धेचे नियम सांगताना सांगितलं होतं, कुलेन रूपेण बलेन युक्तः, आमच्या कुळाच्या, आमच्या रूपाच्या, आमच्या योग्यतेच्या रूपाने जो योग्य असेल त्यांनी या स्पर्धेत भाग घ्यावा आणि त्यांनी भाग घेऊन जर फिरणाऱ्या माशाचा डोळा खाली खालच्या पाण्यात बघून केला तर तस्याद्य भार्या भगिनी ममेयम कृष्णा भवित्री न मृषा ब्रवीम, त्याचीच भार्या माझी भगिनी होईल हे मी प्रतिज्ञेवर सांगतो, मी खोटं बोलत नाही असं तो म्हणाला. आणि असं असताना सुद्धा जो सूतपुत्र म्हणून तत् तत्कालीन वर्तमानात सर्व प्रख्यात आहे तो कर्ण उठला. हा काल विषय झाला होता. त्यावेळेला जर धृष्टद्युम्नाने किंवा द्रुपदराजाने पुढे येऊन चालत सांगितलं असतं की तू याच्यात भाग घेऊ नकोस तर काही फार एवढा अनर्थ झाला नसता. परंतु तिने सांगितल्याचा परिणाम असा झाला की तत्कालीन कोणत्याही मोठ्या नेत्याला तो कलह थांबवता आला नाही. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की त्यांनी कर्णाचा तिने अपमान केला होता आणि कर्ण त्या वर्तमान काळातला अतिशय सुंदर आणि अतिशय पराक्रमी पुरुष होता.
महाभारत वर्तमानात काळामध्ये शूर नावाचा एक राजा होता आणि त्या शूर राजाचा अगदी जवळच मित्र झाला म्हणता येईल असा जीवश्च कंठश्च मित्राचं नाव होतं कुंती भोज राजा. त्या दोघांचं परम सौख्य होतं, सख्य होतं. पण शूराला मुलं होत होतं आणि याला मूल होत नव्हतं. हे लक्षात आल्यानंतर सहज बोलण्याच्या नादामध्ये शूर बोलून गेला की यानंतर जे मला अपत्य होईल ते मी तुला देईन. हे बोलताना तो आपल्या पत्नीची संमती घेत नाही आणि आपण जे अपत्य देणार आहोत त्याला पुढे काय वाटेल, वेदना होतील याचाही तो विचार करत नाही. आणि त्यानंतर जे त्याला अपत्य झालं त्या मुलीचं नाव आहे पृथा. ही पृथा झाल्याबरोबरच त्यांनी दहा दिवसाच्या आत कुंती भोजाला बोलवून त्याच्या पदरात त्याला घातलेली आहे. आता ही इकडची पृथा आहे, ती नामकरण झालं झाली नसलं तरी त्यांनी पृथा म्हटले तिला. ती पृथा कुंती भोजाकडे गेल्यानंतर तिचं नामकरण जे झालं त्यामुळे तिचं नाव झालं कुंती. कुंती भोजाची मुलगी म्हणून कुंती. आता ही कुंती भोज जो आहे त्या काळातले सर्वच राजे आतिथ्यशील आहेत. एखादा काही एखाद्या सावत्र क्षणी उन्मत्त झाला म्हणून काल द्रुपदासारखा काल आपण राजा बघितला, पण सर्वसामान्यपणे राजे लोक अतिथीचा सत्कार करतात, चौकशी करतात, काय हवं नको विचारतात, आले तर त्यांना भेटायला जातात, अशी एक पद्धत आहे. त्याप्रमाणे कुंती भोजाचंही व्यवस्थित चाललेलं आहे आणि तो अतिशय अगत्यशील आहे, नम्र आहे. आणि एक दिवशी त्याच्यावरती एक धर्मसंकटच चालू लागलं. त्याला ध्यानीमानी नसताना अचानक दरवाजामध्ये त्या धर्मसंकटाचं नाव होतो महर्षी दुर्वास. हे त्या काळातले अतिरेकी आणि दहशतवादी होते. काय करतील त्याचा भरोसा नाही. ते कल्याणही करू शकत होते आणि अकल्याण निश्चितच करत आहे. त्याची ख्याती होती त्यामुळे. आणि निमित्त काही नाही, काहीही निमित्तानं त्यांचं डोकं फिरायचं आणि कोणाकरताही फिरायचं. ज्याच्यावर ते रागवतील तो फार मोठे योग्यतेचा पाहिजे असा त्यांचा आग्रह नव्हता. त्यांचं बिघडलं की ते श्रीकृष्णावर पण लाथ मारायला तयार होते. विष्णूच्या छातीवर लाथ त्यांनी मारली म्हणजे त्याची ताकद किती असेल.
म्हणजे त्यांना असा एक गर्व होता की मी भडकल्यानंतर समोरची माणसं भडकतात, माझा राग त्यांना सहन होत नाही. हे जेव्हा त्याने विष्णूला सांगितलं, विष्णू म्हणाला मी नाही रागवणार, तुम्ही किती माझ्यावरती प्रहार करा. अनेक प्रकार करून बघितले तरी विष्णू रागवत नाही. आता विष्णू रागवत नाही म्हटल्यानंतर काय म्हणून त्यांनी छातीवर लात मारली. छातीवर लात मारल्यानंतर विष्णू म्हणाले हा माझा फार मोठा सन्मान आहे, तिथे त्याचा पराभव झाला. पराभव मान्य केला, तू माझा जिंकलेला आहेस आणि तू माझा पराभव केलास. त्याच्यावर विष्णू म्हणाला आहे छातीवरती तुमच्या पावलांचा ठसा उमटला, हा माझा सन्मान असल्यामुळे हे मी कायम पुरस्कार आणि अलंकृत म्हणून वापरणार आहे. म्हणून त्याच्या छातीवरती त्याचा पाय आहे. तो त्याचा पाय ठेवला याचं कारण तो फार मोठा आहे ना, अधिकारानं फार मोठा आहे तो. इकडचं जग तिकडे आणि तिकडची दिशा इकडे करण्याचं त्याचं सामर्थ्य आहे, ते त्याला माहिती आहे. हा असा भ्रमंती होती त्याची. तो कुठे राहील, अमुक ठिकाणी राहील असं त्याचं काही नव्हतं. एकटा होता, परिवार नव्हता. आज या गावातनं उद्या त्या राजाकडे, परवा त्या राजाकडे, असा तो फिरत राहायचा. पण फिरत असताना त्याची तपश्चर्या थांबायची नाही. त्याचं ठरलेलं जप, त्याचं अमुक तमुक, त्यात तो कधी बदल करत नव्हता. आणि ती सगळी व्यवस्था ज्याच्याकडे राहील त्यांनी केली पाहिजे हा आग्रह होता त्याचा. हा जाता सडाफटीक म्हणून जायचा, आपण गेल्यानंतर त्या राजाला सगळी त्याची व्यवस्था करायला लागायची. हा असं एक दिवशी कुंती भोजाच्या दरवाजातून उभा राहिला तर धावाधाव पळापळ झाली. नुसतं आलेच म्हटल्याबरोबर धावा काय करायचं, कारण ते सुखासुखी जातील याची खात्री नाही ना, वरदान देतील याची खात्री नाही, पण शाप नक्की देणार. त्याला सांभाळायचं कसं? काही माणसांचं व्यक्तिमत्व असं असतं की ते यायच्या आधीच लोक घाबरतात. तर राजाने त्यांचं स्वागत केलं, या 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 बसा. राजाला वाटलं का आजची रात्र राहते उद्या जातील. नाही म्हणाले, मी इथे गायत्री पुरस्चरण करण्याकरता आलेलो आहे, कमीत कमी तीन दिवस तरी, तीस दिवस तरी मी इथे राहणार आहे. अरे बापरे, आता तीस दिवस राजाने राजा राज्य करायचं का ह्याच्या मागे राहायचं? राजाला राज्य तर केलंच पाहिजे, न्याय तर दिलाच पाहिजे, दंड तर केलाच पाहिजे, दैनंदिन व्यवस्था तर बघितलीच पाहिजे. जरी सगळे मंत्रिमंडळ असलं तरी राजाला दरवाजा दरबारात जायलाच पाहिजे. तर या या सगळी व्यवस्था केली, त्यांच्याकरता स्वतंत्र आलन केलं, जपाची व्यवस्था केली, सगळं काही कमी काही कमी नाहीच आहे ना, दातृत्वही आहे. पण रोज त्याच्याकडे लक्ष कोण ठेवणार? रोज तांब्या घातलाय की नाही, हे केलंय की नाही बघणार कोण?
आता समजा त्यांनी कोणा नोकराला सांगितलं आणि नोकराकडनं चूक झाली तर शाप त्याला मिळणार राजाला. त्यामुळे कोणाची सोय करायची काय करावं. आणि असं करत असताना नुकतीच वयात येऊ लागलेली घरात कुंती आहे आणि ती आतिथ्यशील आहे, नम्र आहे. तिला बोलून सांगितलं हे प्रकरण आलेलं आहे आणि यांची उठबस तू करायची. ते बोलत नाहीत, ते बोलणार नाहीत, ते मागणार नाहीत. त्यांना काय पाहिजे ते आपण ओळखायचं. तुला पूजेची सगळी माहिती आहे, मी पूजा करताना तू सगळी तयारी केलेली आहे. आपल्या घरी पुरोहित येतात आणि पूजा करतात, त्यावेळेला त्यांची तयारी तूच करतेस, ती तयारी इकडे करायची. ते होऊन काही बोले म्हणून आपण काही बोलायचं नाही. आणि त्यांनी एखादी वस्तू मागितल्यानंतर हो म्हणायचं, भक्ते म्हणायचं नाही, लगेच द्यायची आणून. आणि आपल्याकडे नाही असं ते काही मागणार नाहीत, कारण त्यांची काहीही अपेक्षा नाही. ते फक्त त्यांची तपश्चर्या करण्याकरता आलेले, त्यांना काही नको आहे, ते सगळे फटिंग आहेत, त्यांना कोणत्या वस्तूची गरज नाही. फक्त त्यांच्या तोंडातनं शब्द बाहेर पडल्यानंतर तो खाली पडता कामा नये, एवढं एकच पथ्य पाळायचं. तिने सगळ्या अटी मान्य केला. मान्य केल्यानंतर त्यांना सांगितलं तुमची सगळी व्यवस्था केलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, तुमची गायत्री पुरस्सरण तुम्ही करा. त्याप्रमाणे ते गायत्री पुरस्सरणाला लागले. गायत्री पुरस्सरणाला लागल्यानंतर त्यांच्या आंघोळीची व्यवस्था, त्यांच्या आसनाची व्यवस्था, निरंजन, समई, फुलं, फुलं म्हणजे असं नुसतं आणलं आणि टाकलं असं नाही, ते निवडून व्यवस्थित दुर्वा दुर्वा दुर्वा, तुळशी बाजूला, ही पांढरी फुलं बाजूला, असं सगळं व्यवस्थित गंधविंध उगाळून कोणाला प्रवेशच नाही हिच्याशिवाय. सगळ्यात उद्दिष्ट काय की त्याच्या मनाला कसलाही त्रास होता कामा नये. आणि अशी सगळी व्यवस्था केली. त्याला कधी हो म्हणायची वेळच आली नाही. रागवायची त्याला जरा आश्चर्यच वाटलं मला, आणि इतक्या वेळ रागवायला कसं लागलं. त्याचा स्वभाव रागीट आहे, मन चांगला, स्वभावामधला फक्त हा एकच त्याच्यातला दुर्गुण टाकरता तो त्या काळातला जगप्रसिद्ध आहे. आपण कोणी त्यांच्याकडे या म्हणायला जात नाही, म्हणजे कल्पना करा. हा, त्याची प्रकृतीच तशी आहे. त्याची सगळी साधना आटपली, ही बाजूला उभी आहे, समोर कधी येत नाही. धुपाची वेळ झाली की निखारे आणून ठेवते, नैवेद्याची वेळ झाली की नैवेद्य देते. तो इकडे तिकडे बघतच नाही. गरज काय? मनात आल्यानंतर वस्तू जर तयार आहे तर ही तो हे स्वयंपाक कोणी केला विचारायची गरज काय? ज्या गावाला जायचंच नाही त्या गावाला जायची चौकशी करायची गरज काय?
बरं, सबंध दिवस त्याचा मौन असायचं, त्यामुळे त्यांनी चौकशीच केली नाही. राजाला भेटला नाही, राजा त्याला भेटला नाही, कारण राजा आपल्या कामात, ते आपल्या कामात. आणि त्या तपश्चर्येचा नियम कसा होता की त्यांना परस्पृष्ट संबंध नको होता, कोणी समोर यायला नको होतो. त्यामुळे त्याची पण तपश्चर्या चालल्यानंतर सगळी तपश्चर्या त्याची अनेन म्हणून सांगता झाली. सांगता झाल्यानंतर जेव्हा ते जायला निघाले तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं, राजाकडे एवढी माणसं माझी व्यवस्था करायला, माझी व्यवस्था केली कोणी? तेव्हा ही मुलगी दिसली, दारा आड उभी असली ती, ती आपण पुढे आली, मीच केलं मीच केलं असं सांगायला नाही आली. जे तुम्ही करायचं असतं ते कर्माने बोललं पाहिजे, आपण नाही बोलता का. मुली हे तू सगळं करत होतीस का? मला गंध उघडून देणं हे ते सगळं नैवेद्य, हो सगळं मीच करत. अरे वा, फारच छान. आणि इतक्या दिवसात मला अजिबात रागायला लाग रागायला लागलो नाही, हे सगळं तुझंच काम, ती काही बोलली नाही असली. अरे वा फार. या संबंध तीस दिवसामध्ये माझ्या शक्तीचा रागानं, क्रोधानं, संतापानं अपव्यय झाला नाही माझ्या शक्तीचा, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. बोल तुला काय देऊ? आता तिला काय कमी आहे? राजकन्या आहे ती, राजघराण्यातली मुलगी आहे, ती काय भीक मागायला बसते का? काहीतरी सेवा केली म्हणजे काहीतरी मिळेल म्हणून ती काय अशी दुष्काळात ना आले? नाही, मला काय नको, मला काही मिळावं म्हणून नाही गेलं, सेवा करायला संधी मिळाली म्हणून मी सेवा केली. ही अशी करतेच मी माझ्या आईबाबांची, येणाऱ्या अतिथी अभ्यागतांची, तशी तुमची केली. आता हे त्याच्या मनाविरुद्ध झालं, त्यांनी देतो म्हटलं आणि नाही म्हटलं म्हणजे काय? असं काही मला नाही, मी तुला देणार आहे, ते तू घेतलं पाहिजे. पुढे ते बोलताच येत नाही. असं म्हणता येतं का मी बाबांना विचारत नाही, ते तेही चालत नाही त्याला. चमत्कार याच्यावर खरं म्हणजे या दुर्वासावर कादंबरी लिहायला पाहिजे, जमणार नाही कोणाला लिहायला, असं चमत्कारिक माणूस आहे. ते गप्प बसल्यावर त्यांनी सांगितलं, मी तुला ह्याचे पाच मंत्र देतो, ते घे, आणि या प्रत्येक मंत्रांना उच्चार केलास की एक एक देवता तुला एक एक मूल देईल. आता तिला मूल हवंय का? तिचं लग्न झालंय का? तिने मूल मागितलं, काही विचारच नाही. अत्यंत अविचार आणि अत्यंत सामर्थ्यशाली माणसाचा संगम म्हणजे दुर्वास. हो, त्याला काही कळत नाही. आता घे म्हटल्यानंतर मला नाही म्हणायची सोय नाही हिला. मग मुकाट्याने शांत बसली, तिने काय कानात त्यांनी सांगितलेले ऐकून घेतले. एकापाठी असल्यामुळे ते पाठ झाले.
आणि जेव्हा राजाला कळलं की हे महाराज निघाले तेव्हा मग राजा, राजाची पत्नी, परिवार नमस्कार करायला आले, सगळ्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांची जाण्याची व्यवस्था त्यांनी करून दिली. जसे एक एकटे आले तसे एकटे गेले. वाहनात बसत नव्हते, त्यामुळे राजाच्या कोणत्याही उद्योगाची त्यांना गरज नव्हती. आले तसे गेले निघून. ते गेल्यानंतर राजाने सुस्कारच सोडलं, सुटलो म्हणे. आणि आपल्या मुलीला त्यांनी धन्यवाद दिले, मुली तुझी खरंच कमाल आहे, एवढ्या मोठा रागीट माणसाला तू सांभाळलंस, अरे बापरे, फारच मोठं काम केलंस तू, एक अरिष्ट टळलं आपल्यावरच. वरदान नाही मिळालं ते झालं, पण निदान शांतपणे गेले, हे काय वाईट नाही. तिने सांगितलं नाही बापाला त्यांनी मला पाच मंत्र दिलेत म्हणून. खरं म्हणजे त्यांनी सांगितलं असतं तर कदाचित चित्र बदललं असतं. पण ते गेल्यानंतर तिला चैन पडेना. तिला चैन पडेल म्हणजे मंत्राने का मुलं होतात असं तिचं मन तिला विचारतं. आणि तिचं मन असं सांगताय, तिचा एकूण अनुभव जो आहे तो मंत्राने मुलं होत नाही. मग दुर्वासाची वाणी खरी खोटी कशी होणार? आणि मग कोणीच नाही असं बघून प्रयत्न करायला काय हरकत आहे. तर महाभारतामध्ये तिथे कौतूहल अशा शब्द पडले बरं, तदा कौतूहलान्विता, कुतूहलानं अस्वस्थ होऊन काय घडतं ते बघूया तर खरं, म्हणून तिने तो सूर्याचा मंत्र म्हटला. आता सूर्याचा मंत्र कोणी दिला? दुर्वासाने दिला. कसा दिला? प्रसन्न होऊन दिला. कोणाला दिला? जी अत्यंत पवित्र पद्धतीने जिने सेवा केली म्हणून दिला. आता तो वाया कसं जाणार? सूर्य महाराज प्रगटच झाले. संबंध झालं जेव्हा तेजाने असं भरून गेलं तेव्हा ती घाबरली. अच्छा, आता तर इतका वेळ एवढा प्रकाश नव्हता, आला कुठून? समोर उभाच आहे, मी सूर्यनारायण आहे, मी तुझ्या तू हाक मारलीस म्हणून मी आलो. तर ती घाबरली. ती कशी तिची अवस्था झाली ते महाभारतकार लिहितात. ती थरथरायला लागली, तिचे ओठ सुकले, डोळे खोल गेले. नाही महाराज, मी नाही तुम्हाला बोलवलं, मी नाही तुम्हाला बोलवलं. तिला सहज कुतूहल म्हणून त्या वयामध्ये तिने कुतूहल म्हणून शब्द उच्चारला आणि ते आलेच की हो, तू बोलवलंच म्हणून मी आलो, तेव्हा तुला मूल द्यायला मी आलो. अरे बाप, हे भयंकर झालं. नाही मला मूल नको, माझं वय नाही म्हणाले, माझी अजून मासिक पाळी नाही चालू झालेली, मला नको आहे मूल म्हणाले. तर तो म्हणाला, मी तुला मूल दिलं अशा जाणार नाही, आणि मी जरी तुला मूल दिलं तरी तुझं कौमार्य भंग होणार नाही, तू चिंता करू नकोस, तुझी अब्याब्रू होणार नाही, एवढी मी व्यवस्था करतो. तरी ती नको म्हणते. हो का? मग काय, एक काय चार दिलीत तरी चालते असं ती म्हणते का?
महाभारतकार म्हणती पुत्रोत्सुक नाहीये, कधी एकदा मूल होईल कधी एकदा मुलगा होईल अशी ती अस्वस्थ नाहीये. आणि तर तो तरी तो तुला म्हणतो की आता ती काय बोलणार, तिच्या इच्छेविरुद्ध सूर्याने तिला मूल दिलेलं आहे. आणि हे मूल जन्मतः अतिशय तेजस्वी आहे, सुवर्णकांती आहे, डोळे अत्यंत तेजस्वी आहेत, केशकला खूप मोठा आहे आणि वजनानं जड आहे आणि जन्मतःच त्याच्या अंगावरती खूप अलंकार आहेत सोन्याचे. आता या मुलाचं काय करायचं, ठेवायची सोय नाही, लोकांपवाद आहेतच ना, लोक म्हणणारच ना हे आलं कुठून. म्हणून मग आपल्या बरोबरच्या ज्या दासदासी आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्यांना सांगून तिने ते नदीत सोडून दिलं. असं महाभारतात आहे. पण महाभारतात त्याच्यापेक्षा आणखीन खोलात गेलात तुम्ही वाचलात तर तुम्हाला कळेल, सांगण्या इथून सांगणार नाही. त्यामुळे ते मूल तिने टाकून दिलं. आणि मूल ते टाकून दिल्यानंतर अधिरथ आणि राधा हे जे दाम्पत्य आहे हे सुतकुलोत्पन्न दाम्पत्य आहे. आणि रथाच्या रथाची चक्र जी असतात ती करण्याचं काम ते करतात. सुतांकडे सुत घराण्याकडे तीन काम आहेत. एक रथ तयार करणं, रथाची चाकं तयार करणं हे एक काम आहे. सारथ्य करणं हे दुसरं काम आहे. आणि राजकीय सल्लागार म्हणून तिसरं काम आहे. तर राजकीय सल्लागार धृतराष्ट्राचा जो आहे त्याचं नाव संजय, तो सूत आहे. त्या सूताला आणखीन एक नाव आहे, त्यांना क्षत्ता असं म्हणतात. दुर्योधनानं द्यूत चालू झाल्यानंतर, संपल्यानंतर, द्रौपदी पणाला हरल्यानंतर ज्याला सांगितलं तिला घेऊन ये म्हणून, त्याला क्षत्ता म्हटलेलं आहे महाभारत. निकृष्ट जातीचा एवढाच त्याचा. तर हा जो सूत आहे भग अधिरथ, रथ शब्दच आहे त्याच्यात, तो रथाची चाक करण्याचं काम करतोय आणि त्याला मूल नाहीये, त्याच्या बायकोचं नाव राधा आहे. त्याला हे मूल सापडलं. आता हे मूल सापडल्यानंतर मग त्यांच्या घरातच मूल नसल्यामुळे धावत पळत पत्नीला दाखवलं, बघ आपल्याला मिळालंय. आणि त्याचा पायगुण असा की ते मूल घरात आल्यानंतर मग त्याला मुलं झाली, असं महाभारतकारांनी.
मी या मुलाचं नाव ठेवण्याचा प्रश्न आला, म्हणून मग ज्या दिवशी मिळालं त्यानंतर बाराव्या दिवशी त्या काळामधले जे कोणी पुरोहित होते, ऋषीमुनी होते, त्यांना बोलवलेलं आहे आणि पाळण्यात घालून त्याचं नाव ठेवलंय. वसुषेण असं त्याचं पाळण्यातलं नाव आहे. खूप अलंकारानं श्रीमंत असणारा अशा अर्थानं वसुषेण असं नाव आहे. आणि मग कर्ण का झाला त्याचा? त्याने आपल्या अंगावरचं कवच कुंडल कर, कर, करवटून खरबडून काढलं, वैकर्ण करणं ते असं खरबडून काढून त्यांनी ब्राह्मणाला दिलं, म्हणजे इंद्राला दिलं, म्हणून तो वैकर्तनाचा कर्ण झाला. पण त्याला वसुषेणही कोणी म्हणत नव्हतं आणि कर्णही कोणी म्हणत नव्हतं. त्याचं कारण तो सूतपुत्र असल्यामुळे मग त्याचं सूतपुत्रच झाला. आणि सूतपुत्र सुद्धा त्याला कोणी म्हटलं नसतं, त्याला वसुषेणच म्हणायला म्हणायला सुरुवात झाली होती. आणखीन एक जाता जाता विषय आहे म्हणून सांगतो. कुंतीला हे मूल पाहिजे होतं का? नव्हतं. पांचाल राज द्रुपदाला द्रौपदी पाहिजे होती का? नव्हती. महाभारतात दोन अपत्य अशी आहेत, अनिच्छेनं झालेली अपत्य दोन आहेत. एक कुंतीला झालेला कर्ण आणि अग्नी न दिलेली द्रौपदी, तीही त्याला नको होती, हिलाही मूल नको होतं. अनिच्छेनं जन्माला आलेल्या दोन अपत्यांनी इच्छेनं जन्माला आलेल्या सगळा मानव समाज खाक केला, असा त्याचा अर्थ आहे.